मराठा समाजासाठी नेमलेल्या आयोगामध्ये शेकडो कोटींचा भ्रष्टाचार, सुषमा अंधारे यांचा गंभीर आरोप. मराठा समाजाचे आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी जस्टिस सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या आयोगात शेकडो कोटींचा आर्थिक भ्रष्टाचार झाला आहे, असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केला आहे. आयोगाच्या अभ्यासासाठी बहुजन कल्याण मागास विभागाने तब्बल तीनशे सदुसष्ट कोटी बारा लाख एकोणसाठ हजार रुपये मंजूर केले. मंजूर निधीमधून उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी, तहसीलदार, नायब नायब तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रगणक या सगळ्यांचे मानधन तथा स्टेशनरी, कार्यालयीन जागा या सगळ्याचा खर्चाचा तपशील दाखवला आहे, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलं आहे. तसेच मराठा समाजाच्या डोळ्यात धुळफेक करत आयोगाच्या अध्यक्षांनी अभ्यासाच्या नावाखाली शेकडो कोटींची उधळपट्टी दे करून निव्वळ कागदपत्रे दाखवली आहेत का, असा सवाल देखील सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला आहे. आयोगाने Gokhale Institute of Political and Economics Pune यांना मराठा समाजाचा समावेश मागास प्रवर्गात करण्यासाठी ज्या अनुषंगाने तपासणी अथवा सर्वेक्षण सॉफ्टवेअर आणि प्रशिक्षण यासाठी अकरा कोटी नव्वद लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे वीस एवढ्या रकमेचा करार केला आहे. जर हे काम गोखले इन्स्टिट्यूटला दिलं गेलं आहे तर मग आयोगाने जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी, महापालिका आयुक्त यांच्यासह संशोधन अधिकारी म्हणून संशोधन सहाय्यक, वरिष्ठ कनिष्ठ लिपिक आणि एक लाख त्रेचाळीस हजार प्रगणक हे कोणत्या कामासाठी नेमले आहेत, असा सवाल सुषमा अंधारे यांनी केला आहे.
आपल्याला याची कल्पना असेल की साधारण मराठा आरक्षणाचा किंवा मराठा समाजाच्या मागासलेपणाचा अभ्यास करण्यासाठी आयोग नेमला गेला. इतर मागासवर्गीय आयोग, या इतर मागासवर्गीय आयोगाला अध्यक्ष म्हणून सेवानिवृत्त जज श्रीयुत सुनील शुक्रे यांची नेमणूक झाली आणि खरा खेळ इथूनच सुरू होतो. सुनील शुक्रे यांच्या नियुक्तीच्या नंतर तीन सदस्य नेमले गेले. हे तीन सदस्य असतानाही डेप्युटेशनवर एक अजून एक नियुक्ती झाली. मला त्या नियुक्तीवर काही फारसं बोलायचं नाहीये, त्याची माहिती आपण घ्यावी संबंधित डिपार्टमेंटकडून की ती नियुक्ती का केली गेली आणि का नाही ते. पण यातला एक महत्वाचा बाब की या सगळ्यांच्या संबंधाने अभ्यास करण्यासाठी शासनाने आम्हाला काही निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आयोगाने केली. आणि हा किती निधी असावा, किती निधी द्यावा, तर त्यात असं सांगितलं गेलं की आम्हाला वेगवेगळ्या गोष्टींच्यासाठी निधी हवा आहे, आम्हाला खूप अभ्यास करायचा आहे, खूप अभ्यास करायचा आहे, किती अभ्यास करायचा आहे. तर म्हणाले की आम्हाला सगळ्या जिल्ह्यांमध्ये जायचंय, तालुक्यांमध्ये जायचंय, खरोखरच मागासलेपण आहे का नाही हे सुद्धा आम्हाला तपासून बघायचं आहे. आणि त्यासाठी निधी किती लागणार आहे तर तीनशे सदुसष्ट कोटी बारा लाख एकोणसाठ हजार इतका निधी आम्हाला हवा आहे. मी ही पत्रकार परिषद आजच का घेते त्याला कारण आहे, आज पुण्यामध्ये सुनील शुक्रेजी उपस्थित आहेत. ते व्हीव्हीआयपी गेस्ट हाऊसला मराठा आरक्षणाच्या आर्थिक मागासलेपणाचा अभ्यास याच्या संबंधाने माहिती घेण्यासाठी आलेले आहेत असं कळतं. त्यामुळे पत्रकारांना सोपं जाईल त्यांना प्रश्न विचारणं आणि मी जी काही माहिती देते ती माहिती व्हेरीफाय करणं. हा जी आर आहे शासनाचा. आता या जी आर मध्ये त्यांनी मला प्रश्नांची उत्तरं द्यावीत, कदाचित माझं ज्ञान कमी असेल. साधारणतः पाच कोटीच्या वरचा निधी असेल तर त्याला कॅबिनेट अप्रुव्हलची गरज असते. एखाद्या वेळेला जेव्हा आपत्कालीन निधी असतो, ज्या आपत्कालीन निधीमध्ये बॉम्बस्फोट असेल, पूर असेल, अपघात असेल, काही दुर्घटना घडली, अशा वेळेला निधी मुख्यमंत्री सहायता निधीकडनं आकस्मिकपणे दिला जाऊ शकतो, त्याच्यासाठी कॅबिनेट अप्रुव्हलची गरज नाही. तरीही आपण असं गृहीत धरूया, मी चांगला विचार करते या सगळ्या संबंधाने, की संबंधित खात्याला तो अधिकार असावा आणि म्हणून त्यांनी आयोगाला तो निधी दिलेला आहे. मात्र याच्यावर कुठेही फायनान्शियल डिपार्टमेंट जे आहे, फायनान्स डिपार्टमेंट जे आहे त्याचं कुठेही नोटिंग नाहीये, यू आर नंबर नाहीये. तुम्ही हा जी आर बघू शकता. हा जी आर मी सगळ्यांना तुम्हाला त्याची सॉफ्ट कॉपी द्यायला तयार आहे. आता याच्यामध्ये त्यांनी तीनशे सदुसष्ट कोटी रुपये एवढा आकडा सांगितलाय. आम्हाला अभ्यास करायला लागतात पैसे. काय करायचं आहे तीनशे सदुसष्ट कोटीचं? तर त्यांनी असं म्हटलं की आम्हाला मनुष्यबळ, बाह्य स्रोताद्वारे आवश्यक असणारे एकतीस अधिकारी कर्मचारी, साधन सामग्री कार्यालयासाठी जागा, फर्निचर, स्वतंत्र सर्व्हर यंत्रणा, संगणकीय यंत्रणा इत्यादी बाबीसाठी आम्हाला पैसे हवे आहेत. काय काय लागणार आहे? तर आम्हाला एक सहसंचालक लागणार आहे, अर्थ व सांख्यिकी संचालनालय, संशोधन अधिकारी लागणार आहे एक, त्याच्यासोबतच आम्हाला सांख्यिकी सहाय्यक अर्थ, उपजिल्हाधिकारी महसूल व वने एक, सॉफ्टवेअर तंत्रज्ञ, कनिष्ठ लिपिक, लेखाधिकारी अशी सगळे आम्हाला माहिती लागणार आहे. आणि पैसे किती लागतील तर लेखा सहाय्यक एक लागेल, त्याला चाळीस हजार रुपये प्रति महिन्याप्रमाणे आम्हाला द्यायचे आणि आमची आवश्यक तरतूद फक्त तीन महिन्याची आहे. आता ज्या अर्थी यांनी तीन तीन महिन्याचे आकडे लिहिलेत म्हणजेच तीनशे सदुसष्ट कोटी बारा लाख आणि वरचे पैसे हे तीन महिन्याच्या हिशोबातले पैसे आहेत. याच्यामध्ये त्यांनी आयोगाकरता किती खर्च सांगितलाय, सुनील शुक्रेंना हे प्रश्न आपण विचारावेत. कदाचित मी चुकत असेल, कदाचित मला पुण्यातले भाव माहीत नसतील, मी अडाणी असेल. आयोगाकरिता नवीन पाच हजार चौरस स्क्वेअर फूटची जागा उपलब्ध करून त्यात फर्निचर आणि हार्डवेअर अशा सगळ्या बाबींकरता आम्हाला पावणे चार कोटींची गरज आहे.
पावणे चार कोटीमध्ये जेवढी माझी माहिती आहे त्याच्यानुसार पुण्यातल्या अगदी सदाशिव पेठ, नवी पेठ सारख्या भागामध्ये सुद्धा एक हजार स्क्वेअर फीट जागा घेऊन, विकतची जागा घेऊन बांधकाम जरी त्याच्यावर करायचं म्हटलं साधारणतः तर दोन कोटी रुपये, दोन ते सव्वा दोन कोटी इनफ होती. पावणे चार कोटीचं भाडं तीन महिन्याच्या हिशोबाने सांगितलेला विषय आहे. पावणे चार कोटी रुपये भाडं सुनील शुक्रे साहेबांनी कोणत्या भागातलं दिलं असेल, कोणत्या भागातलं सांगितलंय हे मला अजूनही काही कळलं नाही. आणि या पावणे चार कोटीवर कुणीही प्रश्न शासन दरबारी विचारत नाही का? बरं, पावणे चार कोटी रुपये तुम्ही तिथे खर्च केलेत तर असा काय मराठा समाजाचा अभ्यास केला की मराठा समाजाची फसवणूक केली जाते काही, हे त्यांनी सांगितलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.